मित्रांनो, Shalini Bhakti Sagarमध्ये तुमचे मनपूर्वक स्वागत आहे. तर मित्रांनो, षटतिला एकादशीच्या तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. तर ही षटतिला एकादशी खूप महत्त्वाची आहे. या दिवशी जर आपण व्रत केले तर आपले सर्व पापे जळून भस्म होतात आणि ब्रह्महत्येसारखे मोठमोठे पापांचा नाश होतो आणि वैकुंठ लोकची प्राप्ती होते. या दिवशी आपल्याला सर्वात जास्तीत जास्त विष्णू भगवानांची सेवा करायची. षटतिला एकादशीला तीळ वापरून विष्णूंची पूजा अर्चना केल्याने मनोकामना पूर्ण होतात. या एकादशीला तीळ वापरून स्नान, नैवेद्य, दान, तर्पण करण्याची परंपरा आहे. या दिवशी तिळाने प्रभू विष्णूची पूजा करावी व पिवळे फूल, पिवळे फळ, वस्त्र पिवळे अर्पित करावे. या दिवशी तीळ वापरल्याने पुण्याची प्राप्ती होते आणि मनातील इच्छा देखील पूर्ण होतात. या दिवशी अधिकाधिक तिळाचा वापर केल्याने दीर्घायुष्य प्राप्त होते असेही मानले गेले आहे. तिळाचे सहा प्रकारामुळे ही एकादशीला षटतिला एकादशी म्हणून ओळखली जाते. तर सहा प्रकार कसे आहेत? तर सहा प्रकार, पहिले तीळ स्नान, दुसरे तीळ उटणे, तिसरे तीळचे हवन, चौथे तिळाचे तर्पण, पाचवे तिळाचे भोजन, सहावे तिळाचे दान. तर हे तिळाचे सहा प्रकार आहेत आणि हे व्रत केल्याने अनेक पाप नष्ट होतात, मनुष्याला मोक्षाची प्राप्ती होते. तर जाणून घेऊया या दिवशी आपल्याला काय करावे. या दिवशी सूर्योदयापूर्वी उठून तिळाचे उटणे लावा. आंघोळीच्या पाण्यात तीळ मिसळून स्नान करा. हलक्या पिवळ्या रंगाचे वस्त्र परिधान करा. पूर्व दिशेला तोंड करून पाच मूठ तिळांनी एकशे आठ वेळा ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राने आहुती द्या. योग्य विद्वान व्यक्ती किंवा ब्राह्मणाच्या सल्ल्याने दक्षिण दिशेकडे तोंड करून पित्राने पितरांना तिळाने तर्पण करा. या दिवशी अन्न सेवन करू नये. संध्याकाळी तिळाच्या पदार्थांचा नैवेद्य दाखवावा. तिळाचे लाडू पदार्थ गरजू व्यक्तींना दान करावे. या दिवशी काय करणे टाळावे? या दिवशी तामसिक भोजन करणे टाळावे. एकादशी व्रत दरम्यान स्वच्छ वस्त्र परिधान करावे. पूजा आणि कथा दरम्यान कुटुंबातील वातावरण शांत असावे. व्रत करणाऱ्यांनी कमीत कमी भाषण करावे. खोटे मुळीच बोलू नये. कोणाची निंदा नासलती करू नये. मोठ्यांचा अपमान करू नये. कोणाचे मन दुखवू नये. काम, क्रोध, लोभ, मोह, अहंकार इतर गोष्टींचा त्याग करून देवांच्या चरणी उपासना करावी. या दिवशी आपल्याला विष्णू भगवानांच्या समोर आपल्याला गोलवातीचा तीळ टाकून आपल्याला दिवा लावायचा आहे. तर असे केले तर विष्णू भगवान आपल्यावर प्रसन्न होतात. एकादशीच्या दिवशी ब्रह्ममुहूर्तावर उठून एखाद्या पवित्र नदीमध्ये स्नान केल्यानंतर गायत्री मंत्राचा जप करावा. याच्याने धनवृद्धीसाठी मंदिरात खीर किंवा पांढऱ्या रंगाची मिठाई नैवेद्य दाखवावे. नैवेद्यात तुळस नक्की असावी. याने विष्णू भगवान लवकर प्रसन्न होतात. या दिवशी विष्णू मंदिरात नारळ आणि बदाम अर्पित करावे. याने कामा कामातील अडथळे दूर होतील. या दिवशी पिवळे कपडे, पिवळे फळं, पिवळे वस्त्र, धान्य विष्णूंना अर्पण करून गरजू व्यक्तींना तुम्ही हे दान करावे, वाटावे. याने देवाची विष्णूची कृपा प्राप्त होते. एकादशीच्या दिवशी संध्याकाळी तुळशीसमोर गाईच्या तुपाचा दिवा लावावा आणि ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा उच्चार करत करत अकरा प्रदक्षिणा घालाव्या. असे केल्याने घरात सुख शांती राहते आणि संकट टळतात. या दिवशी दक्षिणावर्ती शंखामध्ये पाणी भरून भगवान विष्णूचा अभिषेक करावा. असे केल्याने धनवृद्धीचा आशीर्वाद मिळतो. कर्जापासून मुक्तीसाठी या दिवशी पिंपळाच्या झाडाला पाणी घालावे आणि संध्याकाळी झाडाखाली दिवा लावावा. शनिवारच्या दिवशी एकादशी आहे षटतिला, तर या दिवशी आपल्याला संध्याकाळी पिंपळाच्या झाडाखाली दिवा लावल्याने माता लक्ष्मी आपल्यासोबत आपल्या घरात येतात. पिंपळाच्या झाडात प्रभू विष्णूंचा वास असतो. एकादशीच्या दिवशी भगवान विष्णूंची पूजा करताना काही पैसे फोटोसमोर ठेवावे. पूजेनंतर पैसे आपल्या पर्समध्ये ठेवावे. याने धनलाभ होतो आणि आपल्या जीवनात आर्थिक जे अडचणी येतात तर ती येत नाही. कारण की एकादशी ही खूप महत्त्वाची राहते. तर एकादशीला जे काही आपण दानधर्म करतो, पूजा अर्चना करतो, याच्याने आपल्याला त्वरित फळ मिळते. कारण की एकादशी भगवान विष्णूला समर्पित आहे, माता लक्ष्मीला समर्पित आहे. तर याच्याने आपल्याला कुठल्याही मनातली इच्छा पूर्ण करण्यासाठी लवकरात लवकर यश मिळतं. तर षटतिला एकादशीच्या व्रताच्या दिवशी तुम्ही अन्नातसुद्धा तिळाचा वापर करावा असे शास्त्रात सांगितले. तिला तिळाचा वापर केल्याने शरीरसुद्धा आपलं सुदृढ आरोग्याचा आशीर्वाद मिळतो. गुप्तदान या दिवशी षटतिला एकादशीच्या व्रताच्या दिवशी तिळाचे गुप्तदानसुद्धा करू शकता. या तिळामध्ये काही नाणी टाकून एखाद्या गरजू व्यक्तीला गुप्त लक्ष्मी दान करू शकता. असे केल्याने नशिबाची साथ मिळेल. याशिवाय जीवनात प्रत्येक कामाला तुम्हाला यश मिळेल. तर हे राहिले षटतिला एकादशीचे उपाय आणि माहिती जी तुम्हाला मी सांगितली. तर तर मित्रांनो, आपण जाणून घेऊया षटतिला एकादशी नेमकी कधी आहे, जाणून घ्या शुभ मुहूर्त आणि महत्त्व. तर माघ कृष्ण एकादशीला षटतिला एकादशीचे व्रत केले जाते. या व्रतामध्ये भगवान विष्णूला तीळ अर्पण केले जाते आणि पूजेनंतर तिळाचे दान केले जाते. तर जाणून घेऊया या वर्षातील षटतिला एकादशी कधी आहे, शुभ मुहूर्त. तर विधी या दिवशी जगाचा पालनपोषण करणाऱ्या भगवान विष्णूची विधिपूर्वक पूजा केली जाते. या व्रतामध्ये भगवान विष्णूला तीळ अर्पण केले जातात. पूजेनंतर तिळाचे दान वगैरे केले जाते. असे केले की सर्व पाप नष्ट होतात आणि जीवनामध्ये सुख, समृद्धी, ऐश्वर प्राप्त होते. तर या वर्षी षटतिला एकादशीचा शुभ मुहूर्त पंचांगानुसार षटतिला एकादशीसाठी माघ कृष्ण एकादशी तिथी शुक्रवार चोवीस जानेवारी रोजी संध्याकाळी सात वाजून पंचवीस मिनिटांनी सुरू होईल. ही तारीख दुसऱ्या दिवशी म्हणजेच शनिवारी पंचवीस जानेवारी रोजी रात्री साडेआठ वाजेपर्यंत आठ वाजून तीस मिनिटांपर्यंत वैध आहे. अशा स्थितीत उदया तिथीच्या निमित्ताने शनिवारी पंचवीस जानेवारी रोजी षटतिला एकादशीचे व्रत पाळणार आहेत. षटतिला एकादशीच्या दिवशी ब्रह्ममुहूर्तावर सकाळी पाच वाजून सव्वीस मिनिटं तर सहा वाजून एकोण एकोणावीस मिनिटांपर्यंत शुभ मुहूर्त अंघोळीचे स्नानचे आहे. तर या दिवशी शुभ मुहूर्तावर अभिजित मुहूर्तावर आपल्याला स्नान करायचे, म्हणजे सर्व पापे आपले जळून भस्म होतील शुभ मुहूर्तावर स्नान केल्याने. यावर्षी षटतिला एकादशी व्रत ध्रुव योगात आहे. व्रताच्या दिवशी ध्रुव योग सव्वीस जानेवारी रोजी पहाटेपासून दुसऱ्या दिवशी पहाटे चार वाजून अडोतीस मिनिटांपर्यंत ध्रुव योग आहे. तर ज्येष्ठ नक्षत्र हे सकाळपासून पूर्ण रात्रीपर्यंत असेल. षटतिला एकादशीची पारणची वेळ. षटतिला एकादशीचे व्रत पाळल्यास रविवारी सव्वीस जानेवारीला पारण करावं लागेल. उपवास सोडण्याची वेळ सकाळी सात वाजून बारा मिनिटे तर नऊ वाजून एकवीस मिनटं अशी आहे. तर या दिवशी द्वादशी तिथी रात्री आपल्याला आठ वाजून चोपन्न मिनिटांनी समाप्ती होणार आहे. तर आपल्याला पारण मुहूर्त असे करायचे आहे. षटतिला एकादशी व्रताचे फायदे काय आहेत? तर षटतिला एकादशीचे व्रत आणि विष्णूची पूजा केल्याने सर्व पाप तर नष्टच होतात, पण तिळाचे दान केल्याने आपले दारिद्र्य दूर होते. माघ महिन्यात तीर्थस्थानाला खूप महत्त्व आहे. षटतिला एकादशीच्या दिवशी तुम्ही हरिद्वार, प्रयागराज इत्यादी तीर्थस्नानात जाऊन या गंगाजल आपल्या पाण्यात स्नान करू शकतात. विष्णू तुमच्यावर खूप प्रसन्न होतील. षटतिला एकादशी दिवशी दान करणाऱ्याला स्वर्गात स्थान मिळते आणि तो आनंदी राहतो. षटतिला एकादशीच्या दिवशी तीळ दान करणे विशेष मानले जाते. या दिवशी तिळाचे दान केल्याने व्यक्तीला सर्व प्रकारच्या पापांपासून मुक्ती मिळते. याशिवाय पाण्यात तीळ मिसळून तर्पण अर्पण केल्याने मृत पितरांना सुद्धा शांती मिळते. तर मला अशी आशा आहे की तुम्हाला माझा हा व्हिडिओ आवडला असेल. आवडल्यास एक लाईक, चॅनलला सबस्क्राईब करा. कुठून कोणत्या गावातून तुम्ही माझा हा व्हिडिओ ऐकतात आपल्या गावाची कमेंट्स नक्की करा. जय श्री महाकाल. ओम नमो भगवते वासुदेवाय.